महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. ऐकोनी पित्याचे वचन काया वाचा मन्यान शरण मस्तकी वंदोनी श्रीराम चरण श्रीराम अर्पण देह केला.
असो, श्री गणेशाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला स्मरून, पुंजवदनीय असे प्रकारचे जे काही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे सगळ्याला वंदन करून आणि पुन्हा 7-8-10 महिन्यानं गाठ पडलेले माणिक वडणे, सुगर काय नो बारा भानगड, तिकडलं खाडं पडलं की शुगर वाढती बरं का, आणि जो नियमाने येतोय त्याला शुगर होत नाही, बगर होत नाही, काहीच होत नाही. हा, मग या ठिकाणी कथेचं अनुसंधान अशा प्रकारचं चाललेलं आहे. अनवळ हा पितरपणा बी जरा मापातच असावा लागतो. ह्या बाबाला वाटलं शिंगल केल्याशिवाय टिंगल केल्याशिवाय शिंगल प्यायला मिळत नाही. बघितली करून लगेच पिताश्री आले धावून, अरे बाबा कुणाचा बी नाप केलेला परवडेल, रामाचा नाप करू नको, ते तुझा गुरु आहे, तो तुझा मालक आहे. इथून पाठीमागच्या माकड चेष्टा गेल्या सपाटल्या, ऋषीची झोपडी उद्ध्वस्त केली, लेकर आपटिली, बारा भानगड केले, परंतु इथून पाठीमागचा 12 खून तुला माफ होत, परंतु आता तुला नियमानं शास्त्रानं वागावा लागेल. तुझं जी काही सर्वस्व आहे ना हे रामार्पण कर, रामाला अनुसरून चल, हे तुझा गुरु आहे. हा, आणि तुला वाटलं का नाही, किती आधी वाटलं होतं माझा गुरु आणि झोपलेला आणि सर्वसाधारण झाडाची वलकेले नेसलेला, केसाचा जुटू बांधलेला वरी, आणि ह्याला कसं मगाच ओवीमध्ये गेलंय ते, मी एवढा बलदंड आणि दया दयान भया भयान झाडाखाली झुडपाखाली झोपणारा माझा गुरु असतोय, जरा ह्याची ताकद बघू. एका बाणानं जवळ वाटोळी सारखा गारा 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 पिंगायला लागला का नाही? अरे बेट्या, इसमें भी कुछ तो है. अशा प्रकारे हनुमंताला वाटलं. मग लगेच सांगितलंय, बाबा जरा गरीबावनी चुपून राहा, मोठ्याच्या वाटे जाऊ नको.
राम ध्यानी राम मनी श्री राम नित्य निधी ध्यासनी राम कानी राम नयनी वस्ती वदनी श्री राम नाम.
जागृती स्वप्नी सुसुप्ती तिन्ही अवस्थेमध्ये तू स्वतःचा देह जो आहे ना हा रामार्पण करावा. जे करायचं असेल ते सगळं रामार्पण करावं बाबा. तू स्वतःला लईच म्हणू नको. मी ब्रह्मचर्य नाम कयन तम कयन बारा भानगडीच्या लापड्या सापड्यात जाऊ नको. फक्त रामार्पण, रामाला उद्देशून, रामाला सगळा संकल्प सोडून जर तो काय बी केलं ना, मातीचं सोनं होईल.
श्रीराम आसनी शरण्य श्रीराम नित्य गमना गमोरी श्रीराम सुस्वाद भोजन जागृती स्वप्नी श्रीराम.
जागृती स्वप्नी सुसुप्ती तिन्ही अवस्थेमध्ये तुला रामाची क्रिया करावा लागल, रामाचं नाम गावा लागल, रामाला अनुसरून काय करायचं ते सगळं रामार्पण करावं लागल बाबा, तर तुझा बहुत बेत आहे. आणि तू जर म्हणलास का नाही तीन दगड तीन लाकड एगळी चूल करी नाही रे जमायचं तुला. अशा प्रकारे पवनानं सांगितलेलं आहे, पिताश्रीनं सांगितलेलं आहे. परंतु असं असं जे ते वानर चेष्टा माकड चेष्टा करीत होत का, तसंच मला बी एकदा झालं बघा. बंडेवाडीमध्ये गेलो, संध्याकाळी सुंदरकांडाची कथा होती, काळ्या रानात मस्त असला पलंग टाकलेला होता. आणि आलं की माझ्या अंगात असं अंग हलवावं वाटलं. काय कमाल झाली, काळ्या रानामध्ये त्या पलंगाचा पायच घुसला की मी उठून पडायची पाळी आली असं झालं.
आयसा आम्ही श्रीराम भक्ती तुझा विकल्प परपुरुषार्थी सावध ऐकते अर्थे गुहे अति गुहे व्यक्ती सांगे
ए बाबा, सावध होऊन ऐक बर का. लक्ष असलं तर उपयोग आहे. इथं वंजळीने खडी साखर खाऊन आमचा घसा निघाला नाही, आणि तिकडे कोण लिकरू बघत आहे, कोण वाती वळीत आहे, ऐकायला पुती, सांभाळायला नाती आणि वाळायला वाती, काय कमी. पुन्हा शेजारणीने विचारलं का नाही काय होतं आज चारदरीच्या रामायणात? काय मला नाही बाया कळालं. लय लय लांबली लांबली येऊन वगारावली मोठ्या वरडत.
गर्भी ब्रह्मचार्य कपिन अंजनी माता न देखे नग्न माझ्या लिंगाचे दर्शन सतराष्ट पान पावे ना.
सगळं चाललंय ती खऱ्या खोट्यामुळे चाललंय बर का. तू खऱ्यानच रामाचा भक्तेस का? अहो, जे कोल्हापुरी सोनं असतं का नाही ते कुठे बी बाजारात, जत्रा, टेंटवर, टपरीवर मिळत. आणि चिपीचं सोनं दुकान बंद असलं तरी त्या दुकानदाराचा फोन करून बोलवून घ्यावा लागतो. इतका फरक आहे. ओरिजिनल ते ओरिजिनल आणि डुप्लिकेट ते डुप्लिकेट. मग ह्या बाबाने सांगितलं, अहो मी जन्मता माझ्या अंजना मातेनं मला नग्न अवस्थेमध्ये पाहिलेलं नाही. आणि तुम्ही म्हणतात खऱ्यानच तू रामाचा भक्त आहेस का? आता काय आपटून घ्यावा लागेल म्हणजे मी तुम्हाला रामाचा भक्त आहे म्हणून कळल. घेऊ का डोकं फोडून?
आईसे देखो री माझी स्थिती मुद्रिका देवानी माझ्या हाती माझ्या दाढीले व तुझ प्रती तुझ्या चित्ती विकल्प.
वा, किती वानर होते हो? 18 पद्म वानर, 56 कोटी रोस, गोळा गोळा हसवल, सगळ्या 10 दिशाला सीतेच्या शोधाला लावले. परंतु एखादा महागारी आला का हो? सीता वळखायची कशी? सीतेचा परिसर काय म्हणतोय? अवतीभोवतीचे जे काही अणुरेणू आहेत, दगड झाड पाषाण वेली, ह्यो परिसर काय म्हणतोय, कसं ओळखायचं सीतेला? एक बी वानर माघारी आलं नाही. आणि ही अंगदाची जी काही तुकडी का नाही राक्षस मुखी गेलेली दक्षिणेकड, त्यातला हा बाबा माघारी आला. आणि त्याच वाघाला प्रभू रामचंद्रानं राम नामांकित मुद्रिका माझ्या जवळ दिली. मी काय भंगार सांगार असतो तर मला रामानं दिली असती का हो मुद्रिका? मी त्यांच्या जीवाभावाचा काळजातला असेल म्हणून दिली असेल की. होय छगन महाराज, उगच उग तोंडातली तोंडात हसून जमतय का? मोठ्यानं हसावा, तसं चोरायचं नाही. हसू आलं तर लय अवघड रोग वाढतोय पुन्हा. तर अशा प्रकारे या ठिकाणी मला ओळखीलंय माझ्या रामानं, म्हणून राम नामांकित मुद्रिका माझ्याजवळ दिली. बाकी कोणापाशी सुपारीचं काठ बी दिलं नाही.
श्रीरामे सांगितले खुन करविली विक्व करविली विक्व कल्प परिधान तुझ नेसता नये जाण श्रीरामे अर्पण नेसविली.
आणखीन एक खून सांगतो म्हणजे, तुम्ही अयोध्येतून वनवासाला निघला होता त्यावेळेला नाद करावा तर पुराच न, तसा कैकेयीने नाद तुमचा केला. हातपाय धुवून बिचारी भागा लागली. सगळे अलंकार काढून घेतले, सगळं वस्त्र काढून घेतले आणि झाडाच्या वलकल्या आणून दिल्या नेसायला. तुमची तर नुकतीच हळद निघली होती म्हणले, तुम्हाला नेसायला तरी येत होत का हो? अहो राम रायाने तुम्हाला कैकेयीच्या महालामध्ये वस्त्र नेसायला निशिविले. असं म्हणलं की सीता माता तर दचकीने दचकले बाबा. अगं मायो, हे तर कुठं लबीन कसलं बी सांगताय रे वान्य.
खून हा सांगता हनुमंता चित्ती चमत्कारिली सीता विकल्प सांडोनी तत्वाता गुज एका अनुवादे.
सावता महाराज येतो कर. महादेव महाराज खूप.